नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. म्हणतात ना, पैसा पाहिजे पैसा, पैसा हाच देव, तुझ्याकडे जे असेल ते माझ्यासाठी ठेव. या पद्धतीची एक मालिका दूरदर्शन सह्याद्रीवर चांगल्याच पद्धतीने गाजली आणि आज त्याच पद्धतीचा विषय आज जो प्राध्यापक विजय पवारांच्या माध्यमातून समोर येतोय. कारण पैशाच्या संदर्भात माणूस किती हव्यास असू शकतो किंवा सामाजिक परिस्थितीमध्ये कशा पद्धतीचे गदारोळ निर्माण करू शकतो, त्याचं प्रत्यक्ष उदाहरण हे उमा किरण कोचिंग क्लासेस. या उमा किरण कोचिंग क्लासेसची जे वाभाडे त्या लैंगिक अत्याचारानंतर झाले, ते अत्याचार हे सामाजिक पटलावर पटणारे नाहीच आहेत. पण अशा पद्धतीनं कित्येकांसोबत वागणारा हा नराधम ज्या पद्धतीने पैशाच्या मागं लागलेला होता ना, त्या पैशाच्या मागं लागणाऱ्या या परिस्थित्या आता समाज पटलावर हळूहळू उमटू लागलेल्या आहेत. सांगण्यात येत आहे की ज्या पद्धतीनं ज्ञानेश्वर पब्लिक स्कूल हे नावाचं ज्या पद्धतीचं एक लावलेलं वटवृक्ष म्हणजे एक रोपटं जे आज नावारूपाला आलंय आणि या नावारूपाला आल्यामुळं प्रत्येक पालकाची धाव या ज्ञानेश्वर पब्लिक स्कूलकडे आहे. कारण की आमच्याकडे शिक्षणाच्या सोयी तेवढ्या तोडक्याच आहेत. तोडक्या मोडक्या असल्यामुळं आम्हाला ज्या ठिकाणी आपल्या पाल्याचं चांगलं भवितव्य फुलेल, पालक आपला चांगल्या पद्धतीने घडेल, त्या ठिकाणी आमची वाटचाल नेहमीच होते. अशाच पद्धतीनं बीडमधील एक नामांकित असलेलं आणि नामांकित नाव निर्माण केलेलं असं ज्ञानेश्वर पब्लिक स्कूल नावाची संस्था या पवारांचीच आहे. परंतु या पवारांनी आता ज्या पद्धतीच्या भूमिका या विद्यार्थ्यांसोबत घेतला, एकतर फी भरमसाठ फी आणि भरमसाठ फी असल्यामुळं इथं फक्त उच्च प्रभू लोकच शिक्षण घेऊ शकतात अशी एक अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झाली होती. पण महाराष्ट्र शासनाने ज्या पद्धतीने सर्व शिक्षा अभियानाच्या माध्यमातून जे होतकरू मुलं आहेत, ज्यांची गुणवत्ता चांगली आहे आणि ज्या मुलांना अशा खाजगी शाळेमध्ये प्रवेश घ्यायची इच्छा आहे, त्यांच्यासाठी RTIच्या अंतर्गत प्रवेश प्रक्रिया सुरू केली आणि त्याची बहुतेक प्री एक्झाम टेस्ट ही मेमध्ये किंवा एप्रिलमध्ये घेण्यात येते आणि त्या पद्धतीनं प्रत्येक शाळेला एक कोठा रिझर्व्ह करून दिलाय. तो कोठ्यानुसार त्या शाळेची प्रवेश निश्चित होतात. पण वास्तविक स्वरूपात हे प्रवेश घेण्यासाठी यांची इच्छा किती असते, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कारण हे जे ऍडमिशन्स आहेत त्या ऍडमिशनवर पाहिजे त्या पद्धतीचा मोबदला मिळणार नाही, ही एक पहिली त्यांच्या डोक्यात निर्माण झालेली प्रश्नचिन्ह असतात आणि त्यामुळं ते शक्यतो अशा ऍडमिशन टाळण्याचा प्रयत्न करतात.
कारण की याच्या संदर्भातून जी काही गोष्टी देवाणघेवाणीच्या ज्या गोष्टी असतात त्या पूर्ण परिपूर्ण करून हे अशा प्रवेश आधी तर अडवले जातात, परंतु काही पालक या गोष्टींना सुद्धा तडा देऊन आपल्या पालकाचं, आपल्या पाल्याचं जे या शाळेत सिलेक्शन झालेलं आहे याची माहिती काढून जेव्हा त्या शाळेला जाऊन भेटतात तेव्हा मग त्या शाळेकडून ज्या पद्धतीच्या वर्तणुकी, ज्या पद्धतीची त्यांच्याकडून आर्थिक पिळवणूक सुरू करतात त्याचे उत्तर उदाहरणं भरपूर आहेत. त्याच्या पदोपदी मिळालेल्या पावत्या आहेत. कारण की या राईट टू एज्युकेशनच्या नावाखाली ज्या ज्या पाल्यांचे ऍडमिशन ज्या ज्या पालकांनी केले त्यांना याचा चांगला अनुभव आहे. कारण की प्रत्येक वर्षी त्यांच्याकडून एक फी आकारली जाते आणि ती फी आकारून सुद्धा यांचं पोट भरत नाही. तर मग या पद्धतीचा करिक्युलम, या पद्धतीचा विषय, या पद्धतीची टेस्ट याच्या नावाखाली पैसे उकळणं चालूच असतं. मग या पद्धतीने जर जेव्हा पैशाचा अभ्यास जर माणसाला लागला आणि या पद्धतीने जर पैसे येऊ लागले तर माणूस अशा पद्धतीच्या वृत्त्या का करणार नाही, हा एक प्रश्नचिन्ह. कारण की समाजामध्ये ज्या पद्धतीने शिक्षण हा मूलभूत अधिकारामध्ये आम्ही समाजातील मूलभूत अधिकारामध्ये मोडला जातो आणि ज्या पद्धतीने या शासनाने सुद्धा आता दहावी म्हणजे 12वी पर्यंत मुलींचं शिक्षण आता मोफत ठेवलंय. पण या सगळ्या गोष्टी जरी खऱ्या असतील, कागदावर असतील, पण प्रत्यक्षात उतरताना काय काय अडचणी येतात आणि त्या मुलींची प्रतारणा मग कशा पद्धतीने केली जाते याचं सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे या पवारांनी आणि खाटवकरांनी केलेल्या कवायती. वास्तविक स्वरूपात ज्या पद्धतीने ज्ञानेश्वर पब्लिक स्कूलचा एक प्रत्यक्ष उदाहरण त्या माजी सैनिकांनी आपल्या SPना दिलेल्या कंप्लेंटमध्ये झळकतच आहे, पण अशा कितीतरी कंप्लेन आता समाज पटलावर येणं गरजेचं आहे. ज्या मुलींचे भवितव्य, ज्या मुलांचे भवितव्य चांगल्या पद्धतीने घडावे यासाठी नेहमी आपण प्रयत्नशील असतो, परंतु त्या मुलांमध्येच जर अशा पद्धतीचे मानसिक अत्याचार करून, मानसिक शारीरिक छळ करून जर त्या मुलांचं भवितव्य या ठिकाणीच मारले जात असेल तर खऱ्या अर्थानं ते मुलं उद्या सक्षम होणार कसे, हा एक सगळ्यात मोठा उभा टाकलेला प्रश्नचिन्ह आहे. त्यामुळं या अशा पद्धतीने पैशाच्या मागे आणि पैशाच्या साठी धावणारे लोक समाजात काय काय प्रताप करतील आणि यांना संरक्षण ज्या पद्धतीने मिळतं. आता निश्चितपणे ज्या पद्धतीनं मी मागच्या व्हिडिओत बोललो होतो की ज्या पद्धतीनं पहिल्यांदा ज्या कर्मचाऱ्यांना ज्या पद्धतीने यांनी प्रतारणा केल्या आणि त्या कर्मचाऱ्यांनी वैतागून पोलीस स्टेशनची पायरी गाठण्याचा प्रयत्न केला, त्या कर्मचाऱ्याच्या बाबतीत आजही वाच्यता नाहीये किंवा त्या कर्मचारी स्वतः समोर येत नाहीये. कारण की या घटना, या विषय काल जेव्हा तवा गरम असतो तेव्हाच पोळी शेकता येते किंवा तेव्हाच त्या गोष्टीचा खरा रोष असतो. पण एकदा विषय थोडासा निवळला की त्या विषयाची ती गांभीर्य माणसाला राहत नाही आणि गेल्या गोष्टी आता कशाला उकरायचं या पद्धतीने विषय राहतो. परंतु हे गेलेल्या गोष्टी समाजपटलावर निश्चितपणे वेगळे परिणाम करून जातात. कारण की ज्या मनोवृत्त्या, ज्या पद्धतीच्या आपल्या आत्म विवेचनेमध्ये हे लिप्त असलेले हे लोक ज्या पद्धतीचे प्रताप समाजासमोर ठेवतात ना, त्यामुळं अशा पीडित मुली समाजाला भोगायची वेळ येते. या मुलींना असे छळ सहन करायची वेळ येते. आणि जेव्हा हे छळ समाजपटलावर होत असतील तर खऱ्या अर्थानं आजही आम्ही ज्या पद्धतीचा आधुनिकतेचा बुरखा पांघरून समाजाला आम्ही प्रगत असण्याची जी भूमिका दाखवत असतो ना, तीच भूमिका आमची घातक आहे असं समजावं लागेल. कारण की आम्ही किती सुशिक्षित झालो किंवा आम्ही किती शिक्षित झालो यापेक्षा आम्ही किती सुशिक्षित झालोय याची परिणिती या समाजाला देणं गरजेचं आहे. आज वास्तविक स्वरूपात हजारो विद्यार्थी या समाज पटलावर आपला संघर्ष करून आयुष्य घडवण्याचा प्रयत्न करतात. त्यांचे पालक आपल्या खिशाला जळ लावून आपल्या इच्छा अपेक्षा मारून अनेक विद्यार्थ्यांची आपल्या पाल्यांची भवितव्य सुरक्षित करण्याच्या मागे, कारण की स्पर्धेचं युग आहे, पदोपदी स्पर्धा आहे. आणि या स्पर्धेच्या युगामध्ये जर एक मार्काने जरी मुलगा घसरला तर त्याचं आयुष्य सगळं दुसऱ्या वळणाला जाऊन बसतं. ह्याची प्रचिती सुद्धा पालकांना आहे, कारण की त्यांच्यासोबत हे घडलेलं असतं. त्यामुळे मुलांच्या या सगळ्या गोष्टीमध्ये कुठेही कॉम्प्रोमाइज नाही करायचा. पाहिजे त्या पद्धतीच्या फी भरायच्या, पाहिजे त्या सोयी सुविधा उपलब्ध करायच्या. आणि त्या त्या सोयी सुविधा उपलब्ध करत असताना कित्येकदा तरी आम्ही आमच्या स्वतःच्या ज्या काही दैनंदिन गरजा सुद्धा आम्ही मारतो, अशी परिस्थिती या मध्यमवर्गीयांची. त्यामुळं सामाजिक पटलावर या सगळ्या गोष्टीचा जर आम्ही एक विश्लेषण केलं किंवा याची थोडीशी चिरफाड केली तर आज आम्हाला फक्त दिसतोय तो पळणारा आणि धावणारा पालक. तो आपल्या मुलांच्या भवितव्य असेल तर सामाजिक घरच्या गरजा असतील, आपल्या बांधिलकी असतील, यासाठी आज जो धडपडणारा पालक आहे तो पालक फक्त धडपडण्यातच व्यस्त आहे. आणि ज्या पद्धतीनं या सगळ्या गोष्टी आणून या लोकांच्या हाती देतो, परंतु त्याच्यातून मिळणारं जे आउटपुट आहे, ते जे मिळणारं फलित आहे ते फक्त शून्य आहे. त्यामुळं सामाजिक परिस्थितीमध्ये या सगळ्या गोष्टीचा विचार आणि याचं विश्लेषण झालं पाहिजे की ज्या पद्धतीनं आज समाज ज्या पद्धतीची वाटचाल करतोय, ज्या पद्धतीनं पादाक्रांत होतोय, त्या पादाक्रांत करताना समाजाची भूमिका आणि सामाजिक दायित्व आम्हाला निभवणं गरजेचं आहे. त्यामुळं येणे केने ज्या पद्धतीची परिस्थिती आज त्या पीडित मुलीवर येऊन पडलेली आहे किंवा अशा ज्या पीडित मुली समाजाच्या समोर आलेल्या नाहीयेत त्यांची विवेचना खऱ्या अर्थानं या SITनं आता तपासल्या पाहिजे. ज्या पद्धतीने मुख्यमंत्र्यांनी ज्या पद्धतीने घोषणा केली आणि जी SIT स्थापन करून एक IPS अधिकारी, महिला IPS अधिकारी याच्यावर नियुक्त होणार आहे, या महिला अधिकाऱ्यांची खरी भूमिका ही आहे की सामाजिक पटलावर अशा पद्धतीच्या घटना किती घडलेल्या आहेत, अशा पीडित मुली किती आहेत, किंवा ही पीडित मुली फक्त त्या शैक्षणिक संकुलनापुरत्या मर्यादित न ठेवता एकूण अशा प्रकारच्या ज्या घटना जिल्ह्याच्या पटलावर घडलेल्या असतील किंवा त्याच्या ज्या काही दाद फिर्यादी पोलीस स्टेशनमध्ये मांडण्यात आलेल्या आहेत, त्या दाद फिर्यादींचा खऱ्या अर्थानं आता विश्लेषण किंवा त्याचं पोस्टमार्टम करण्याची वेळ आलेली आहे. कारण की जर हे फक्त प्रकरण फक्त उमा किरण शैक्षणिक संकुलापर्यंत जर ठेवलं तर खऱ्या अर्थानं याला न्याय मिळणार नाही. कारण की बाकीच्या गोष्टी ज्या काळाच्या पडद्याच्या मागे दडून बसल्या आहेत आणि ज्याच्यामुळं समाज कितीतरी मुलींचं किंवा कितीतरी महिलांचं आयुष्य हे लयाला गेलेलं आहे, त्या लोकांची खरी व्यथा आता खऱ्या अर्थानं समोर आली पाहिजे. आणि यासाठीच बहुधा मुख्यमंत्र्यांनी हा बृहद विषय डोक्यात घेऊन या SITची स्थापना केलेली आहे. हा SIT विषय फक्त उमा किरणसाठी नाहीये, तो हा विषय प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये घडलेल्या या या पद्धतीच्या घटना या पटलावर आणून या संदर्भातली ज्या काही भूमिका आहेत याच्या संदर्भातून अजून किती पीडित आहेत यांची थोडीशी विवेचना आणि याची सुद्धा थोडीशी तपासणी हे करण्याची समाजाला गरज आहे. त्यामुळं याशा घडणाऱ्या घटनांना योग्य तो चोप बसावा हे मनोमन प्रत्येकाला हे वाटत असेल. ज्या पद्धतीने काल PI Ballal यांनी एका 323 324च्या गुन्हेगाराला रस्त्याहून धिंड काढून त्याची हजेरी ही पोलीस स्टेशनला लावली, त्या पद्धतीची धिंड खऱ्या अर्थानं अशा आरोपींची झाली पाहिजे. जोपर्यंत अशा आरोपींना अशा पद्धतीच्या प्रतारणा मिळणार नाहीत समाज पटलावर, त्यांची जेव्हा त्यांना या VIP कल्चरमधून बाजूला केलं जाणार नाही. कारण की कसं आहे की हे जोपर्यंत रस्त्यावर फिरणार नाहीत, चार लोक यांच्या थोबाडाला बघणार नाहीत किंवा यांना बघून शिव्या देणार नाहीत, तोपर्यंत ह्यांच्यातली आत्मग्लानीची भावना निर्माण होणार नाही. वास्तविक स्वरूपात ज्या पद्धतीने यांना आपण गाड्या संरक्षणासाठी नेतो, संरक्षित कुणी यांच्यावर हल्ला करू नये म्हणून नेतो, परंतु सामाजिक परिस्थिती बघितली तर जोपर्यंत सामाजिक वाभाडे यांचे निघणार नाही, सामाजिक यांचं अधपतन होणार नाही, तोपर्यंत या लोकांची मस्ती जिरणार. कारण की आजही ज्या पद्धतीच्या भावना आणि ज्या पद्धतीच्या मुद्रा यांच्या निर्माण झालेल्या आहेत ना, की त्या प्रत्यक्ष त्या प्रत्येक TV चॅनलवर यांच्या चेहऱ्याच्या भूमिका दिसत आहेत ना, त्या भूमिका खूप भयानक आहेत आणि याचा विचार झाला पाहिजे. कारण की खऱ्या अर्थानं त्याची आत्मग्लानी, आत्मक्लेश जोपर्यंत निर्माण होत नाही तोपर्यंत अपराधीचा अपराध हा कमी होणार नाही. त्यामुळं सामाजिक परिस्थिती जपायची असेल, सामाजिक सलोखा वाढवायचा असेल आणि अशा पद्धतीच्या वर्तनाला जर खऱ्या अर्थानं खीळ घालायची असेल, तर त्याला एकमात्र पर्याय आहे की या सगळ्या गोष्टींचा चोप समाजात चांगल्या पद्धतीने जर बसला तर येणाऱ्या काळात अशा पद्धतीच्या घटना आणि अशा पद्धतीच्या वागणुकी या बंद होतील. तरी आपल्या या संदर्भात काही विचार असतील किंवा काही आपलं मत असेल तर निश्चितपणे कॉमेंट माध्यमातून आपलं नमूद करा आणि आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून आम्हाला सहकार्य करा. नमस्कार.